महावितरण कामगारांना न्याय देण्यासाठी रस्ता रोको आंदोलन महाराष्ट्र वीज वितरण कंपनी चाळीसगाव येथील स्त्रोत कर्मचाऱ्यांसाठी संभाजी सेना रस्त्यावर महावितरण कंपनीचा ठेकेदार या गेल्या दहा ते बारा वर्षापासून काम करणाऱ्या शिवाय नियमानुसार त्यांची शैक्षणिक पात्रता आणि अनुभव असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पूर्व सूचना न देता कामावरूनच काढून टाकल्यामुळं त्या कर्मचाऱ्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे त्यामुळे संभाजी सेनेनं आंदोलनाचं हत्यार उपसलं असून संबंधित कार्यालयांना दहा ते बारा दिवस अगोदरच निवेदन दिलं होतं त्यानुसार आज दिनांक एकोणीस मे दोन हजार... पंचवीस रोजी महाराष्ट्र वीज वितरण कार्यालय समोरील हिरापूर रोडवर संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन केले अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे मुजोर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकलंच पाहिजे संभाजी सेनेचा विजय असो असे कसे देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशा प्रचंड घोषणाबाजींनी परिसर दनानून सोडत रास्ता रोको आंदोलन केले रस्त्यावर दोन्ही बाजूस वाहनांच्या रांगा लागल्या होत्या शेवटी कार्यकारी अभियंता नितीन घुमरे यांनी सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव पाठवला असून सदर अन्यायग्रस्त कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचं लेखी आश्वासन देऊन आंदोलन थांबवण्याची विनंती केली त्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले परंतु येत्या पंधरा दिवसात जर सदर बाह्य स्रोत कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घेतलं नाही तर लेखे आश्वासन देणाऱ्या कार्यकारी अभियंता नितीन घुमरे यांची संभाजी सेना आरती उतरवेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय आंदोलनावेळी संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट तालुका अध्यक्ष गिरीश पाटील शहर अध्यक्ष आबासाहेब सोंदाणे उद्योग रोजगार आघाडीचे अविनाश काकडे शहर उपाध्यक्ष प्रवीण पाटील विभाग प्रमुख संदीप जाधव मुंबई संपर्क प्रमुख विठ्ठल सिंग राजपूत प्रदेश संघटक सुनील पाटील तालुका प्रवक्ता दिवाकर महाले शाहीद पिंजारी महेंद्रसिंग पाटील छोटू पाटील विनोद पाटील सुनील महाले योगेश पाटील रमेश राठोड प्रकाश पाटील सचिन जाधव राहुल सोनवणे जितेंद्र गायकवाड लक्ष्मण बनकर तसेच बहुसंख्य संभाजी सैनिक उपस्थित होते कर्मचारी म्हणून या आजच्या आंदोलनाबद्दल तुम्ही काय सांगाल तुम्ही सदर पाच हो। ते सहा वर्षापासून मग वितरण विकून बाहेर कर्मचारी म्हणून काम करत होतो संबंधित नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आम्हाला न सांगता त्यांनी दुसरे माणसं भरले आणि आमच्या जागेवर आणि आमच्याकडनं जे पैसे आम्ही पुरवले त्याच्या जागेवर त्यांनी दुसरे माणसं भरून आज आम्हाला सध्या रोजी हो पाच महिन्यापासून एकही रुपयाचा पगार न दिलेला आहे नियुक्ती आधीच पण देण्यात आलेला नाही आज परिस्थिती एवढी खूप ढासळलेली आहे की आज मी स्वतः याच्या त्याच्याकडनं घुसणे घेऊन इथं कामाला येतो आज हे ये आंदोलनाचा काहीतरी आम्हाला सक्षम काहीतरी भेटलं पाहिजे नाही तर यांना पुढे आम्ही आंदोलन आम्ही पुढे करणारच आहे आता आमच्या मागण्या एकच आहे की आम्हाला महावितरण कंपनीमध्ये फार जुना अनुभव आहे दहा दहा बारा बारा वर्षापासून आम्ही काम करतो आहे तरीसुद्धा आम्हाला या कॉन्ट्रॅक्टरने वर्कऑर्डर दिलेली नाही आज रोजीसुद्धा आम्ही कामावर आहेत आमची आर्थिक परिस्थिती खूप ढासळलेली आहे आमच्या जाग्यावर जे त्यांनी माणसं घेतलेले आहेत त्यांना कोणत्याही प्रकारे अनुभव नसल्याने तरीसुद्धा त्यांना त्यांनी कामावर घेतलेले आहे त्यांच्याकडून तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये त्यांनी घेतलेले आहे आम्ही त्याला पैसे देऊ शकलो नाही त्याच्यामुळे त्यांनी आमच्या वर्क ऑर्डर दिलेला नाही आम्ही त्याला फोन केला तो आमचा फोन उचलत नाही आम्हाला म्हणतो की तुम्ही मला आम्हाला संभाजीनगरला भेटायला यायला पाहिजे होतं आणि गुंडगिरीने तो भाषा वापरतो आमच्यासाठी मग आता नेमकं तुमचं म्हणणं काय आमचं म्हणणं एकच आहे की आज रोजी आम्हाला वर्क ऑर्डर आमची कामाबद्दल मिळायला पाहिजे आमचं जे थकीत वेतन आहे ते आम्हाला मिळायला पाहिजे त्या आज रोजी घेतल्याशिवाय आमची मान्यता मागणी पूर्ण होणार नाही त्याच्यामुळं आम्हाला संभाजी सेनेने पाठिंबा दिलेला आहे काय सांगा बाप्पूसाहेब आजचं जे मायास्रोत कर्मचाऱ्यांसाठी आपण जे आंदोलन छेडलं आहे त्याचं नेमकं कारण काय काय सांगाल आम्हाला आजचं आंदोलन छेडण्याचं कारण असं आहे की या कं महावितरण कंपनीमध्ये जो ठेकेदार आहे तो इतका मुजोर आहे की ह्या म्हणजे त्या ठेकेदाराला अक्षरशः आपल्या तालुक्याचे सन्मान्य आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी सुद्धा सांगितलं की या लोकांना कामावर घेऊन घे तरी त्यांनी ऐकलं नाही त्यानंतर आमदार साहेबांनी पत्रेवर केलेत की या अधिकाऱ्याला या ठेकेदाराला काय आधी टाका म्हणून आणि तो पत्रेवर जे शे के है। पर तु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा केलेला आहे परंतु तरी सुद्धा हा ठेकेदार काही ऐकून घ्यायला तयार नाहीये म्हणजे एकदम मुजोर हा ठेकेदार आहे म्हणून आमचं म्हणणं असं आहे की या ठेकेदाराला लवकरात लवकर काय आधी टाकलं पाहिजे आणि हे जे बाय कर्मचारी आहेत जे जवळपास बारा पंधरा वर्षापासून या महावितरणची सेवा आहेत आणि अत्यंत प्रामाणिकपणे ते काम आहेत या ठेकेदाराने अक्षरशः ज्या लोकांवर अँटी करप्शन सारखे गुन्हे आहेत ज्या लोकांचं आयटीआय सुद्धा नाहीये असे लोक तो कामाला ठेवतोय म्हणजे नियमबाह्य पद्धतीने काम करतोय आणि हे जे बाह्य स्वत कर्मचारी आज अन्याय भोगतायत त्या लोकांचा सुद्धा आहे शिवाय अनुभव आहे यांचाच अधिकारी सांगतो की आम्हाला अनुभवी लोक द्या पण यांच्यासारखे लोक द्यायच्याऐवजी तो, तो त्यांच्यासाठी जो लोक जो माणूस पैसे गोळा करतो अशा लोकांना तो नियुक्त्या देतोय म्हणून जर या येत्या पंधरा दिवसात जर या बाहेश्रोत कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही तर निश्चितच आम्ही याच जे अधिकारी आज आम्हाला पत्र देत आहेत त्या अधिकाऱ्यांची आरती उतरवल्याशिवाय समाजी सेना राहणार नाही चाळीसगाव विभागातले जे बाह्यस्तोत्र कर्मचारी आहेत त्यापैकी एकूण आपल्याकडे पाच जागा सध्या स्थितीत रिक्त आहेत आणि त्या पाच जागांवर चाळीसगाव विभागात ज्यांनी पूर्वी काम केलेलं आहे असे पाच कर्मचाऱ्यांना आपण कामावर घ्या असं पत्र आपण दोन मे रोजीच एजन्सीला दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण योग्य तो जो पत्र व्यवहार एजन्सीशी तो पण केलेला आहे आज रोजी जे रस्ता आंदोलन करण्यात आलेले आहे त्यातही आम्ही ते पत्र पुनश एकदा एजन्सीला परत एक रिमाइंडर लेटर देतो आहोत आणि त्याची प्रत संभाजी सेनेचे जे अध्यक्ष आहे त्यांना पण आम्ही देतो आहे आपला परिचय सर मी कार्यकारी कार्यकारीताईदगाव विभाग नितीन कुंडली घोंबे